भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान पदाधिकारी व कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले नितीन पोफळे यांनी मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी जाहीर केली असून यामुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. आज हजारो कार्यकर्ते व समर्थकांच्या उपस्थितीत त्यांनी स्मशान मारुती मंदिरात नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आणि निवडणुकीचे रणशिंग फुंकले. या प्रचार प्रारंभ प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती दिसून आली. यावेळी निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलले जात असल्याची भावना अनेक उपस्थित नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. वर्षानुवर्षे पक्षासाठी काम करणाऱ्यांना संधी नाकारली जाते, त्यामुळे अपक्ष लढण्याचा निर्णय योग्य आहे, अशा प्रतिक्रिया नागरिकांकडून ऐकायला मिळाल्या. याच अनुषंगाने PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजने प्रभाग क्रमांक 10चे अपक्ष उमेदवार नितीन पोफळे यांच्याशी संवाद साधला. यावेळी बोलताना पोफळे काय म्हणाले ते बघूयात.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. आज या ठिकाणी भाजपचे नेते नितीनजी पोफळे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता आणि आज त्यांनी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. खऱ्या अर्थाने रिक्षा या निशाणीवरती ते या ठिकाणी आता मतदान मागणार आहे. आपण अनेक वर्ष बघितली, त्यांनी अनेक निवडणुका या ठिकाणी पार केल्या. कमळ या चिन्हासाठी त्यांनी मतदान मागितलं. आज पहिल्यांदा ते रिक्षा या चिन्हासाठी मतदान मागणार आहेत. नितीन दादा, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, आज आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे, काय सांगाल?
अनेक वर्षापासून एखादा निष्ठावंत कार्यकर्ता काम करतो आणि त्या कार्यकर्त्याला निवडणूक साठी तो जेव्हा चिन्ह मागतो तर त्यावेळेस कुठेतरी मर्यादा येतात. तर ही मर्यादा खोडण्यासाठी कार्यकर्ता लढत असतो, आयुष्य त्याचं त्या पक्षासाठी घालत असतो, तर ती एक वेळ असते की त्याला न्याय देण्याची. जनमानस आहे, समाजमानस आहे, सगळी मंडळी बरोबर आहे, तर मग आपण स्वतःला इलेक्टिव्ह मेरिटच्या नावाखाली एखाद्या कार्यकर्त्याला का मागे पाठवावं? माझी एकच कळकळीची विनंती राहील, मी ही लढाई सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे, कार्यकर्त्यासाठी लढाई लढतो आहे आणि सगळ्यांना विनंती करेल की माझ्या मागे प्रचंड मतांनी विजयी करून माझ्या या निशाणीला मजबूती द्या. मी आहे भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता, आज तल्यावरती पण मी भारतीय जनता पक्षाचाच म्हणून काम करेन, याच्यात काही दुमत नाही. आणि माझी निशाणी रिक्षा आहे, विसरू नका.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आपण वरिष्ठांची काही या संदर्भात चर्चा केली होती का? वरिष्ठांची या संदर्भात बोलणं झालं होतं का आपण?
मी पहिल्या दिवसापासून मी उमेदवारी करणार आहे असं सर्व मालेगावकरांना आणि आमच्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व मंडळींना मी जाहीर केलेलं होतं. कुठलाही विषय अचानक केलेला नव्हताच.
ते झाल्यानंतर मी स्वतः आमच्या नेत्या मंडळींना, प्रमुखांना सुद्धा याची कल्पना दिली होती. आम्ही चर्चा पण केली होती आणि तिकिटाची मागणी केली होती. हट्ट नाही पण हक्क मागतोय मी. मी काय मागतोय? माझा हक्क मागतोय. वर्षानुवर्ष जो कार्यकर्ता काम करतो, जो राबतो, त्याला जर तुम्ही न्याय देत नसाल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जनमानसापुढे जाऊनच आपल्याला स्वतःची मत मागून आपलं स्वतःला सिद्ध करावं लागेल. आज नितीन पोफळे काय सामान्य कार्यकर्ता स्वतःला सिद्ध करण्यासाठी उभा आहे.
नक्कीच. आपण भारतीय जनता पार्टीवरती नाराज आहात का?
पक्षावरती काय नाराज होऊ? पक्षावर नाराज मी कधीच होऊ शकत नाही. पक्षाला मी आजही विनंती करतो की त्यांनी सखलपणे माझ्या मागे प्रबळपणे उभं राहावं आणि भारतीय जनता पक्षाचा नितीन पोफळे नाही जरी म्हटला तरी मालेगाव शहरामधला एक चेहरा आहेच. त्या चेहऱ्याला न्याय देण्याचा पक्ष आजही पक्षाकडे वेळ गेलेली नाही. पक्षाने पुरस्कृत उमेदवार म्हणून माझ्या मागे जाहीरपणे उभं राहावं.
नक्कीच. या ठिकाणी आतापर्यंत आपण कमळवरती मतदान मागितलेलं आहे, पहिल्यांदा आपण दुसरी निशाणीवरती मतदान मागणार आहेत. काही म्हणजे आपल्याला तो त्रास होणार आहे का, याचा काही इम्पॅक्ट पडणार आहे का या ठिकाणी?
100%. आता जरी मी चिन्हाचा विषय घेतला तर माझ्या मनामध्ये भावना त्या येतात. दुसरं चिन्हच कधी आयुष्यात घेतलं नव्हतं, पण आज परत मला माझं कमळ जे हरवलंय ना ते मला शोधून आणण्यासाठी मला रिक्षाचा वापर करावा लागतोय. हे दुर्दैव आहे. आणि मी माझं कमळ प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन शोधेल आणि विचारेल, अरे माझं कमळ हरवलंय, मला देतात का? मी सगळ्यांच्या हाती जाऊन ते कमळ परत आणेल.
नक्कीच. आपल्या प्रभागातील नक्कीच आपल्या प्रभागातील जनतेला काय आव्हान कराल?
हा, मला द्या. एकच विनंती करेल, ही लढाई जी आहे ही प्रस्थापितांच्या विरुद्ध आहे. ही लढाई जी आहे ही कार्यकर्त्याची लढाई आहे. ही लढाई जी लढणार आहे मी, ही प्रत्येकाच्या मनातला आक्रोश आहे ना, त्या आक्रोशाचं उत्तर नितीन पोफळेच्या रूपाने मतदानाने तुम्ही द्या आणि या समाजाला एक नवा पायंडा द्या की कार्यकर्त्याला टाळणं, एखाद्याची घरंदाजशाही बंद करा आणि कार्यकर्त्याला न्याय द्या. ही ती लढाई आहे, कार्यकर्त्याची लढाई, माझी नाहीये.
या ठिकाणी आपण बघू शकतात नितीन पोफळे हे भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय होते, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते. आज पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या भारतीय जनता पार्टी याच्या विरुद्ध ते रणशिंग फुंकणार आहेत. आपल्या नेत्यांना, आपल्या पक्षाच्या उमेदवारांना ते आव्हान उभा करत या ठिकाणी रिक्षा या निशाणीवरती ते या ठिकाणी उमेदवारी करत आहेत. या संदर्भात जे काही अपडेट असतील ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम PrabandhBhumi Maharashtra news करतच आहे. इथून पुढच्या बातम्या, पुढील अपडेट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.